ही बोट आली 10-12 दिवसांनी.
किती मोठी मासे आहेत. आता ही बघा, इथे किती मोठी लॉटरी लागली असेल, तुम्हीच बघा. हो, ही बघा वावीची फॅक्टरी, इथे वावच वाव आहे. तरी पण मी जेवढं दाखवता येईल तेवढं तुम्हाला दाखवतो. खूप खूप जास्ती रश आहे. हॅलो गाय, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आपण आलेलो आहेत कुलाब्याला फिश मार्केटमध्ये. तर मी आज तुम्हाला खूप साऱ्या फिश दाखवेन, त्यांचा लिलाव वगैरे दाखवेन आणि त्यांची प्राईस वगैरे दाखवता येईल तर सर्व दाखवेन. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर हे बघा मित्रांनो, आता आपण एंटर होतो फिश मार्केटमध्ये आणि एंट्रीलाच सर्व हे सर्व असे टब भरलेले आहेत, तुम्ही बघू शकता. हे पापलेट आहेत तिथे, इथे बोंबील आहेत. आणि हे बघा मित्रांनो, इथे वाव वगैरे आहेत, भरपूर मच्छी आहे इथे, तुम्ही बघू शकता. हे बघा, इथे पण खूप सारे वाव आहेत. बघा मित्रांनो, अशा प्रकारे आहे हे कुलाबाचं फिश मार्केट, खूप मोठं आहे हे बघा. आणि इथे म्हणजे भरपूर साऱ्या बोट्स वगैरे आहेत समोर, हे बघा तुम्ही. हे बघा मित्रांनो, इथे पण वाव आहेत भरपूर साऱ्या. मित्रांनो, 400 रुपये एक टोपला आहे. हे टॅनी ह्याचा आहे 1200 रुपये हे पूर्ण टोपलं आहे. बघा किती मोठं आहे. आणि इथे बोंबील पण आहेत, इथे मांदेली आहेत, खूप म्हणजे भरपूर सारी मच्छी आहे इथे. हो, बागड्याचा पूर्ण टप आहे 3000 रुपयाचा. इकडे अशा प्रकारे मच्छी आहे की त्याचे मला नावं पण नाही माहिती, बट तरी मी तुम्हाला दाखवतो. ज्यांना ज्यांना माहिती आहेत त्यांनी त्याचे कमेंटमध्ये सांगा. हे बघा मित्रांनो, किती मोठा घोल मासा आहे, 6000 रुपयाचा आहे. मित्रांनो, हे सर्व पाकट आहेत, 700 रुपयाचे आहेत. मित्रांनो, टोनी आहे तिथे आणि एक पीस 300 रुपयाचा आहे. मित्रांनो, इथे अशा प्रकारे मच्छी आहे ना की तुम्हाला काय सांगू. हे बघा किती मोठे मोठे आहेत सर्व. हे बघा, रश पण खूप जास्ती आहे. आणि इथे म्हणजे जेवढे पण मी मार्केट फिरलो आतापर्यंत तिथल्यापेक्षा इथे सर्वात जास्त मोठी मोठी मच्छी आहे. हा फक्त तुम्ही पाकट बघा किती साईज आहे याची. हा माझा हात आणि हे पाकट बघा किती मोठा आहे. हे 6000 रुपयाचं आहे. मित्रांनो, ह्याचं नाव हे लोक बोलतात हेकडू आहे आणि हे 600 रुपयाचं आहे एक टोपलं. हा बघा मित्रांनो, हे बागडे आहेत, एक टप 600 रुपयाचा आहे. बघा मित्रांनो, पूर्ण बोटींमध्ये मच्छी भरलेली आहे आणि हा सर्व बोटी I think आताच आलेले आहेत. सर्व याच्यातून मच्छी सर्व बाहेर घ्यायला लावलंय. हे बघा सर्व टप भरून, हे बघा छोटे छोटे टप आहेत आणि I think हे सर्व लाल मासे आहेत. हे बघा, हे लाल परी काका कितीची आहे?
1500 रुपये.
1500 रुपयाचे आहे. का मित्रांनो, इथे पण खूप मोठ्या मोठ्या लाल पर्या आहेत. I think हे लाल मासे आहेत.
मित्रांनो इकडे एवढ्या मच्छी आहेत की मला एकाचं पण नाव नीट माहिती नाही, तर तुम्हीच बघा आणि तुम्हीच कमेंट करा काय मच्छींची नावं आहेत ती. हे पूर्ण टोन मासे आहेत आणि हे सर्व 1300 रुपयाचे आहेत, बघू शकता तुम्ही. नाही, मी अख्खा ब्लॉग चालू आहे माझा. हे बघा मित्रांनो किती मोठे मोठे मासे आणायला लावले आहेत. मित्रांनो ह्यांची साईज चेक करा किती मोठी आहे. फक्त तुम्ही हे बघा किती मोठी मासे आहेत. तर मित्रांनो हे काय आहे, ह्याचं नाव तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मित्रांनो किती पाकट आहेत बघा, पाकट आहेत काही. कितीला घेतली? 400 रुपयाचे किती पाकट आहेत तुम्ही बघू शकता मित्रांनो. बघा मित्रांनो गोटी, दुसरा टप गोटीचा. मित्रांनो इथे मला सर्वात जास्त मांदेली, बोंबील, जवला हे सर्व तर दिसतेच आणि त्याच्या व्यतिरिक्त खूप सारे मोठे मोठे मासे पण आहेत, जसं की पापलेट पण आहेत. हे बघा, आणि हे बघा किती मोठे मोठे मासे आहेत. आणि हे बघा मित्रांनो पाकट. हा मित्रांनो हा बघा, हा मासा, ह्याला एक पण काटा नसतो. जर तुम्हाला माहीत असेल तर ह्याचं नाव कमेंटमध्ये सांगा. जसं की मला माहिती नव्हतं ह्याचं नाव, मी त्या दादांना विचारलं तर ते बोलले ह्याचं नाव आहे हेकडू. किती मोठ्या मोठ्या घोल आहेत, ह्या सर्व घोल मासे आहेत. हे बघा खूप साऱ्या घोल आहेत इथे. ह्या बघा, बोलतात ना घोल लागली जाल्याला म्हणजे लागली लॉटरी समजायचं. तर आता ही बघा इथे किती मोठी लॉटरी लागली असेल, तुम्हीच बघा. हो, ही बघा वावीची फॅक्टरी, इथे वावच वाव आहेत, खूप साऱ्या वाव आहेत. ह्या बघा खूप म्हणजे खूप जास्ती वाव आहेत. ही बघा किती मोठी वाव आहे आणि हिची प्राइस आहे 1000 रुपये एक वाव. आणि ह्या बघा ह्या सर्व वाव आहेत, ह्या सर्व 1000 रुपयाप्रमाणे आहेत. खूप वाव आहेत इथे. मित्रांनो हा आहे बोंबलाचा पूर्ण कॅरेट 7000 रुपयाचा आहे. हे बघा इथे पण खूप सारे लाल मासे आहेत, खूपच लाल मासे आहेत इथे. हे बघा टपच्या टप भरलेले आहेत. मित्रांनो 700 रुपयाचा हा लाल माशाचा पूर्ण काय बोलता याला छोटा कॅरेट. मित्रांनो मला काय इथे सर्वांशी बोलता येत नाही, बट जेवढ्यांशी बोलताय तेवढ्यांशी मी बोलतो, तर तुम्ही तेवढं समजून घ्या.
हे बघा, हे 300, अजून हे 300, हे 300, हे 300, सर्व 300. नो, हा आहे छोटा कॅरेट, हा पण 1500 रुपयाचा आहे. पूर्ण मुशा आहेत एकदम फ्रेश. हा बघा कुप्याचा किती मोठा टप आहे, हा आहे 1200 रुपयाचा. ह्या बघा चिंबोऱ्या किती मोठ्या मोठ्या आहेत, 1500 रुपये. ह्या पण 1500 रुपये, ह्या पण 1500 रुपये. ह्या छोट्या वावा आहेत पण खूप साऱ्या आहेत आणि हा फक्त 500 रुपये. बघा हे खूप मोठी साईज आहे कुप्याची, 2200 रुपयाचा हा टप आहे. आणि का हे कितीचं आहे? कितीचे? आणि हे खवरी कुपे आहेत, हे 2000 रुपयाचे आहेत. आणि हे लाल मासे? आणि हे 1600 रुपयाचे आहेत लाल मासे. आणि मांदेलीचे वगैरे किती? 400 रुपयाचा एक टप आहे हा छोटा. हे पण आणि हे पण. मी आता खूप लांब आहे, कुलाब्याला आहे. हे फक्त व्हिडिओ बनवायला, फक्त आणि फक्त तुम्हाला सर्व दाखवण्यासाठी इथे आला इतक्या लांब. तर मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ नक्की लाईक शेअर करायला विसरू नका. अजून मी फिरतोच आहे इथे मार्केटमध्ये, खूप रश आहे. बघा माझ्या मागे तुम्ही बघू शकता मित्रांनो, खूप खूप जास्ती रश आहे. हो, इथे रश किती आहे बघा तुम्ही. फक्त इथे घुसायला पण जागा नाही मिळत, तरी पण मी सर्व ठिकाणी फिरून व्हिडिओ कव्हर केला आहे मित्रांनो. तरी पण मी जेवढं दाखवता येईल तेवढं तुम्हाला दाखवतो. खूप खूप जास्ती रश आहे. आणि हा मित्रांनो हे बघा, आपल्याला मच्छी खायला खूप आवडते, पण यांची मेहनत बघा किती आहे. इथे सर्व मच्छी बोट आल्यानंतर पूर्ण मच्छी निवडायला लागते, निवडून निवडून सर्व मच्छी काढायला लागते. आणि हा बघा, हा बाबू आहे आपल्या व्हिडिओमध्ये, खूप हॅपी आहे तो, त्याला आवडते फिशिंग करायला. I think त्याच्याकडे बघून वाटते. आणि हे बघा मित्रांनो किती मच्छी आहे ते, खूप खूप जास्ती. तर हे बघा मित्रांनो, हे दोन आपले काका आहेत, हे लोक बोटीतून आले आहेत. I think किती दिवसांनी बोट आले मला माहिती नाही, आपण त्यांना विचारू. किती दिवसांनी बोट आली?
ही बोट आली 10-12 दिवसांनी.
मग कसं वाटतं तुम्हाला फिशिंग करायला?
हा.
तुम्हाला फिशिंग करायला कसं वाटते?
फिशिंग का रात दिवस तबलीग असतो याच्यात. पडतं.
खूप मेहनत आहे त्यांची. तर आपण मच्छी खातो, पण ऑलमोस्ट आपण सर्व मार्केट कव्हर केलं आहे. आणि कसं आहे माहिती आहे का, आपण तिकडे जास्त कोणाला बोलायला म्हणजे फोर्स नाही करू शकत. ते लोक पण त्यांचं सर्व मच्छी मिच्छी घेण्यामध्ये गुंग असतात. तर त्यामुळे जेवढ्या लोकांशी मला बोलता आलं तेवढ्यांशी लोकांशी मी बोललो. तर चला आता व्हिडिओ इथेच आपण एंड करूया. आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.